दोन प्रश्न आले होते. प्रतिभाज व्लॉग्स यांचा, रामेश्वरी दवे.
लॉटरीमध्ये आल्यापासून तिकीट बुक करेपर्यंत किंवा ट्रॅव्हल करेपर्यंतचे पूर्ण सगळा प्रवास.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज होळीचा दिवस आहे. याच्या आधीचा ब्लॉगमध्ये मी ब्लॉग केला होता तो पोळीचा केला होता आणि आता संध्याकाळ झाले तर मी चहा घेते. म्हणजे मला दोन प्रश्न आले होते, कॉमेंट आले होत्या की तुम्हाला विजाच्या इंटरव्ह्यूला कोणते प्रश्न विचारले होते. म्हणजे मला, म्हणजे माझा विजा असतो तो H4 विजा, म्हणजे गौरीच्या बाबांचा आहे तो H1B विजा. तर याच माझ्या प्रश्न, मला जे प्रश्न विचारले होते त्याबरोबरच त्यांना पण काही प्रश्न विचारले होते, त्याचे पण उत्तर दे. अजून एक प्रश्न आहे त्याच संदर्भात. तर तो मी प्रश्न नीट वाचून म्हणजे गौरीचे बाबा असतानाच दोघे मिळून व्हिडिओ करू, कारण मला प्रश्न विचारले होते, काय विचारलं होत्या तेवढं मी सांगू शकते, पण अजून डिटेलमध्ये जर हा व्हिडिओ तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर मग त्यासाठी गौरीचे बाबा पण लागतील. तर दोघे मिळून मग तो व्हिडिओ करू. ते सध्या लॉन्ड्रीसाठी बाहेर गेलेत, तर ते आले की आम्ही व्हिडिओला सुरुवात करू. आणि आता फक्त सकाळी ज्या पुरणपोळी केली त्याचे पसारा राहिला आहे भांड्यांचा, तो फक्त आवरायचा आहे. संध्याकाळच्या जेवणाची काही काळजी नाही आता, कारण पुरणपोळीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी हेच असतं की सकाळी एकदा पुरणपोळीचं जेवण झालं की रात्रीचं जेवणाची टेन्शन नाही, फक्त भात तेवढा करायचा गरम गरम. तर आता सध्या तरी काही काम नाही आम्हाला, पण आता गौरीचे बाबा आले की मग आम्ही तो व्हिडिओ एकत्र बसून करून तुम्हाला जे प्रश्न पडलेत, त्याचबरोबर त्या संदर्भात अजून अजून जे तुम्हाला माहिती देता येईल ते पण आम्ही ह्या व्हिडिओत देऊ.
मम्मी, हे कुठे ठेवलं कंगवा?
तुझ्या टेबलावर. मी सुरुवात ऑलरेडी केली हा. त्यांना प्रश्न काय सांगायचे ते मी म्हणजे काय होते ते विचारते. फक्त मला मगाशी मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे की दोन प्रश्न आले होते. एक तर होता प्रतिभाज व्लॉग्स यांचा, तर त्यांचा प्रश्न होता, हाय ताई, तुम्हाला व्हिसा इंटरव्ह्यू मध्ये कोणते क्वेश्चन विचारले होते? आणि दुसरा एक आहे रामेश्वरी दवे यांचा, त्यांनी विचारले तुम्ही एअरपोर्ट वरचे इमिग्रेशन वगैरे काय डॉक्युमेंट लागते ते डिटेलमध्ये सांगितले आहे, पण प्लीज लॉटरीमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर एअर तिकीट्स काढेपर्यंतचे पूर्ण डिटेल्स मध्ये सांगा असं म्हणले.
ठीक आहे.
पूर्ण प्रोसेस एक्सप्लेन करा. Love from Pune. तर रामेश्वरी दवे यांचा हा प्रश्न आहे.
ठीक आहे, म्हणजे दुसरा प्रश्न कव्हर केला तर पहिला प्रश्न ऑटोमॅटिकली कव्हर होईल. म्हणजे लॉटरीमध्ये आल्यापासून तिकीट बुक करेपर्यंत किंवा ट्रॅव्हल करेपर्यंतचे पूर्ण सगळा प्रवास. हां, तर लॉटरीमध्ये आल्यानंतर पेटिशन अप्लाय होतं. पेटिशन USCIS कडे जातं आणि ते पेटिशन अप्रूव्ह व्हावं लागतं. जनरली H1Bचं पेटिशन एकदम सोपं, सगळ्यात सोपं, स्ट्रेट फॉरवर्ड असतं, कारण ते L1 सारखं डिफिकल्ट नाही. जनरली पेटिशन अप्रूव्ह होतंच 99%. 1% कधी जर त्यांना वाटलं तुमचे डॉक्युमेंटेशन अप्रूव्ह आहेत तर त्यांनी RFE म्हणून असतं, म्हणजे रिक्वेस्ट फॉर एव्हिडन्स, तो पाठवतात. तुम्हाला डॉक्युमेंट परत द्यायचं असतं, मग ते अप्रूव्ह करतात. एकदा पेटिशन अप्रूव्ह झालं की तुम्हाला व्हिसा इंटरव्ह्यूसाठी जावं लागतं. पण त्या इंटरव्ह्यूच्या वेळेला दोन प्रोसेस असतात. पहिल्यांदा बायोमेट्रिक, म्हणजे आपल्या हाताचे ठसे वगैरे घेतात त्यांनी, आणि दुसऱ्यांदा ॲक्च्युअल इंटरव्ह्यू प्रोसेस. जनरली दोन्ही एकाच वेळी मिळालं तर एकाच वेळेला सगळं दोन्ही होऊन जातं. जर वेगवेगळं मिळालं, जसं आपल्याला आठवत असेल तर आपल्याला दोन वेळा जायला लागलं होतं.
मुंबईला जायला लागलं होतं दोन वेळा.
बरोबर, मुंबईला दोन वेळा, कारण आम्हाला दोन अपॉइंटमेंट वेगवेगळ्या मिळाल्या होत्या. तर पहिल्यांदा बायोमेट्रिक करून यायचं आणि त्यानंतर मग ॲक्च्युअल व्हिसा इंटरव्ह्यू जायचं. व्हिसा इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आपले बऱ्यापैकी स्ट्रेट फॉरवर्ड होते. म्हणजे मला विचारलेले क्वेश्चन असे होते की तुमचं नाव काय, कंपनी कोणती, तुमचं US मधलं पॅकेज कोणतं आहे, तुमचा रोल कोणता आहे, आणि त्यांनी ते टॅली करतात, म्हणजे आपण दिलेले आन्सर्स आणि बरोबर.
डॉक्युमेंट चेक करतात. त्यानुसार ते चेक करतात.
बरोबर. आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स फक्त विचारले होते की कॉग्निझंटचं ऑफर लेटर माझ्याकडे मागितलं होतं. त्यानंतर बऱ्यापैकी बहुतेक I-797 म्हणजे जे विजाचं डॉक्युमेंट असतात ती मागितली होती, तेच मागितलं होतं, दुसरं काय मागितलं होतं. आणि हिला काही प्रश्न विचारले होते.
मला विचारलं होते की तुमचं शिक्षण काय, आणि मग मी जर शिक्षण सांगितल्यानंतर मग तुमची स्पेशालिटी कुठली होती, स्पेशल विषय कुठला होता, एवढंच विचारलं होतं.
बरोबर झालं बहुतेक तेवढंच विचारलं होतं. मुलांना काय गौरी एकच होतं.
हायेस्ट काय?
हा, हायेस्ट एज्युकेशन विचारलं होतं.
हायेस्ट एज्युकेशन कुठला, तर मी माझं MA सांगितलं होतं आणि त्यामध्ये मग तुमचा स्पेशल विषय कुठला होता असं विचारलं होतं.
बरोबर.
एवढेच क्वेश्चन होते, मला काही विचारलं नव्हतं जास्त.
बरोबर.
आणि बहुतेक जास्तीत जास्त आम्हाला 5 ते 10 मिनिटं लागले असतील.
हो, 3-4 मिनिटं, कारण एक तर तुम्हाला उभारूनच इंटरव्ह्यू द्यायचा असतोय.
म्हणजे
पुढचं एवढं काय नव्हतं त्यात.
म्हणजे भीती वाटते, पण भीती वाटणं काय काहीच नसतं, म्हणजे भीती वाटणं साहजिक आहे.
भीती वाटण्यासारखा इंटरव्ह्यू थोडं माहितीसाठी L1 interview. L1 कारण स्पेशालिटी इंटरव्ह्यू असतो आणि तुम्हाला सांगायचं असतं की तुमच्याकडे असं काय स्किल आहे ज्यासाठी तुम्ही इकडून तिकडे जाताय, US मध्ये जाताय. कारण L1ची प्रोसेसच ती असते. इथल्या एम्प्लॉयरला आपल्याला सांगावं लागतं की आम्हाला हे टॅलेंट इथं मिळत नाही अमेरिकेत, म्हणून आम्ही तिकडे हायर करतो. त्यामुळे L1चा इंटरव्ह्यू थोडा डिफिकल्ट असतो. त्यामुळे त्यांनी टेक्निकल पण, म्हणजे not necessary technical, पण विचारायचा जाणून घ्यायचा प्रयत्न करतात की काय तुमच्याकडे असं आहे जे दुसऱ्या लोकांच्याकडे नाही. पण H1चा इंटरव्ह्यू एकदम सोपा, साधा, सरळ, त्यात काय एवढं हे नसतं.
तर आपला आमचा विजा आहे तो H1B आहे आणि जो डिपेंडंट विजा असतो, म्हणजे आमच्या म्हणजे त्यांच्या फॅमिलीचा असतो, जसं की माझा म्हणजे वाईफचा, मुलगीचा, त्यांचा H4 हा विजा असतो.
H1B. बरोबर.
तर गौरी आमची ज्यावेळी छोटी होती तर तिला काय असे प्रश्न विचारले नव्हते.
काहीच नाही विचारलं.
आणि मुलांना विचारतात काय मग, मुलं जर मोठे असले तरी?
नाही.
नाही ना?
नाही.
मुलांना प्रश्न आणि एकदा मग विजा अप्रूव्ह म्हणजे स्टॅम्पिंग झाल्यानंतर आम्ही प्रवास कधी करू शकतो अमेरिकेला?
अमेरिका. स्टॅम्पिंग झालं तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रवास करू शकता. असं स्टॅम्पिंग नंतर तुम्हाला कुठलंही असं हे नाही जे तुम्ही हे करू शकता. फक्त तुम्हाला पासपोर्ट घरी यायला, कारण स्टॅम्पिंगसाठी त्यांनी पासपोर्ट ठेवून घेतात. पासपोर्ट परत घरी यायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ आहे. एकदा पासपोर्ट तुमच्या हातात आला की तुम्ही नेक्स्ट डे ट्रॅव्हल करू शकताय.
पासपोर्ट मिळाला, स्टॅम्पिंग झालं.
त्यामुळं असं त्यानंतर कुठलंही हे नाही की तुम्ही एवढ्या दिवस इंडियात राहायला पाहिजे का, असं काही नाही. तुम्ही लगेच ट्रॅव्हल करू शकताय. पण पासपोर्ट यायला वेळ लागतो, म्हणजे एक आठवडा वगैरे लागतो. डिपेंड ऑन तुम्ही कुठली सर्व्हिस घेता, त्यात पण सर्व्हिस असतात, राईट? आयदर तुम्ही पुण्यात जाऊन त्या लोकेशनला पिक करू शकताय किंवा तुम्ही पोस्टानं हे करू शकता, एक्सप्रेसनं. त्या केसमध्ये ब्लू डार्ट नाही येतं. तर डिपेंड ऑन that तुम्ही ट्रॅव्हल करू शकताय. स्टॅम्पिंग म्हणजे काय असतं? स्टॅम्पिंगमध्ये पासपोर्टच्या एका पेजवर त्याने फक्त अमेरिकेचा व्हिसा प्रिंट करून देतात, झालं.
आणि H-1B 6 वर्षांचा असतो.
नाही, आता कन्फ्युज नको तसं. H-1Bचा टोटल ड्युरेशन 6 वर्षाचं असतं, पण तुम्हाला नॉट ते पण असं नेसेसरी नाही की 2 वर्षाचं असेल.
पण प्रत्येक 2 वर्षाला रिन्यू करून घ्यायला लागतं. का?
म्हणजे कारण काही जणांना 3-3 वर्षाचा 2 वेळा देतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही जेव्हा स्टॅम्पिंगला जाताय तेव्हा त्यांनी डिसाईड करतात की तुम्हाला किती वर्षाचा व्हिसा द्यायचा आहे.
अच्छा. अच्छा.
मग पहिल्यांदा इनिशियली तर मला जसं 2 वर्षाचा दिला, 2 वर्षानंतर मी इथे येऊन एक्सटेंड केला, एक्सटेंड केला तर मला त्यांनी परत 2 वर्षाचाच दिला. आता मला तिसऱ्याला परत एक्सटेंड करावं लागेल.
अच्छा.
तर तसं डिपेंड असतं ते. आणि परत एक्सटेंडची प्रोसेस पण नॉर्मली सेम आहे, पण त्यात इंटरव्ह्यू वगैरे नसतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एकदा तुमच्याकडे व्हिसा आला की
रिन्यू करताना
रिन्यू करताना जनरली ड्रॉप बॉक्स असतो, म्हणजे तुम्ही फक्त डॉक्युमेंटेशन जाऊन सबमिट करायची.
डॉक्युमेंट With passport, passport.
हो, पासपोर्ट त्यांनी घेतात ना परत स्टॅम्पिंगसाठी. तर फक्त तुम्हाला तिथे इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही आणि त्यावेळेला सगळ्या लोकांना द्यायची पण गरज नाही. तुम्ही फक्त एकच प्रायमरी माणूस जरी गेला किंवा तुम्ही एका तिसऱ्या माणसाला पण सांगू शकताय, त्याला फक्त ऑथॉरिटी लेटर द्यावं लागतं, ते पण चालतं.
हे आम्हाला एवढे 2च क्वेश्चन आले होते आणि मग त्याच्या संदर्भात अजून जे मला जे वाटले त्यांना विचारावं आणि तुम्हाला पण माहीत असावे असे करून मग जी माहिती देता येईल तेवढी.
बाकी पाहिजे इन जनरल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना कुठला प्रश्न विचारू शकता, तर इमी हेल्प नावाची एक वेबसाईट आहे. तर इमी हेल्पच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता की लोक जनरली काय विचारतात. बऱ्यापैकी जनरली क्वेश्चन तिथं जे विचारतात ना लोक, बाकीच्या लोकांना विचारतात ना ते विचारतात, असं वेगळं काही विचारत नाही. त्यामुळं ते कन्फर्म बघितलं, रेफर केलं तरी इनफ आहे.
एवढे 2च प्रश्न आले होते, त्यामुळे मग एवढेच उत्तर दिलेत. आणि अजून आम्हाला जे वाटले की त्याच्या संदर्भात तुम्हाला पण अजून माहिती मिळावी म्हणून मग आमच्याकडची आम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी पण याच्यामध्ये ॲड केले. अजून तुम्हाला काय प्रश्न असतील तरी परत कॉमेंट करा. आम्ही जसे जसे पुढचे व्हिडिओ असेल ते जातील त्यामध्ये तशी एक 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 करून आन्सर देत जाऊ आम्ही. तर संध्याकाळ झाले, किती वाजले? 6:30 वाजायला आले. गौरीचे बाबा येऊन परत गेलेत लॉन्ड्रीसाठी. म्हणजे तर लॉन्ड्री करताना 2 मशीन असतात. एका मशीनमध्ये पहिला धुवायला टाकायचे, धुतलेले कपडे ड्रायर म्हणून असतं त्याच्यामध्ये वाळवायला टाकायचे असतात, तर त्याला थोडा वेळ लागतो. तर अजून ते आलेले नाही आहेत. माझं कसं संध्याकाळच्या जेवणाची घाई नाही, फक्त भात, ह्याची अंघोळ अजून आणि ह्याचं जेवण, तर त्यालाच वेळ लागतो. ते आले तर मग मी करून घ्यायचं म्हणते. आणि आता 6:30 वाजायला आले, पण छान ऊन पडले बाहेर आज. ऊन फसवं आहे इथलं, म्हणजे विंटरमधलं तरी, कारण ऊन जर दिसत असलं तरी वाऱ्यामुळे ना थंडी भरपूर असते इथं, थंडी वाजते, त्यामुळं विदाऊट जॅकेट तुम्ही फिरू शकत नाही. माझ्या मते एप्रिलपासून <laughs> ना थंडी कमी वाजायला सुरुवात होते, त्यामुळं आम्ही एप्रिलची वाट बघतोय. होळी सेलिब्रेट करत नाही ह्यावेळी, कारण थंडी थंडी तर भरपूर आहेच ह्यावेळी. बाळ लहान आहे माधव, तर त्याला बाहेर घेऊन फिरणं वगैरे इझी नाही. तर माधवच्या जेवणाची, त्याच्या आंघोळीची, त्याच्या सगळ्याचीच वेळ झाली. तर हा ब्लॉग आता मी तो वाढवत नाही. मला आशा आहे तुम्ही जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाने तुम्हाला तुमचं समाधान झालं असेल. आणि अजून काही प्रश्न असेल, काही डाऊट असतील, शंका असतील तर मला परत कॉमेंट करून विचारा. आणि हा ब्लॉग आता मी इथंच थांबवते. पुन्हा भेटू मग, तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय. येऊ दीदी, येऊ दीदी, बाहेर बघ.